नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. आजपासून तुमच्या खात्यामध्ये दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा पैसे जमा होणार आहे. लाडकी बहीण योजना तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. कालच त्या ठिकाणी आदेश जाहीर करण्यात आलेला आहे. पंधराशे प्रति महिन्यानुसार तुमचा एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता जमा तुमच्या खात्यामध्ये होणार आहे. आता काही महिलांना त्या ठिकाणी हे पैसे लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. कोणत्या दिवशी तर आजपासून तुमच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहे. कोणकोणत्या ताईला हे पैसे मिळणार आहेत, कोणत्या महिला अपात्र झालेल्या आहेत किंवा होतील, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला आज जर पैसे आले असतील तर आपल्या या व्हिडिओला एक कमेंट करायची आहे की पैसे जमा झालेले आहे. पण पाचशे रुपये जमा झालेत का, पंधराशे जमा झालेत का? काही महिलांना चार हजार पाचशे मिळतील आणि काही महिला आहेत ज्यांना नववा हप्ता काही टेक्निकल इश्यूमुळे नव्हता मिळाला किंवा आठवा हप्ता, त्या महिलांना चार हजार पाचशे किंवा तीन हजार जमा होतील. बाकीच्या महिलांना जसं रेग्युलर तुम्हाला आतापर्यंत पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसार आले तसे पंधराशे रुपये येणार आहेत. एकवीसशेची तरतूद अजून झालेली नाही. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तुम्ही तर दहावा हप्ता तुमची यादी त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःला चेक करायची आहे. तर कशी चेक करायची, तुम्ही ऑनलाईन तुम्हाला आता तुमचं स्टेटस चेक करता. जर अप्रूव्हल असेल तर समजायचं तुम्हाला हा दहावा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. परंतु जर तिथं अप्रूव्हल नसेल तर समजायचं आता तुम्हाला दहावा हप्ता येणार नाही. काही महिला नाही तर लाखो ताई अशा आहेत ज्या ज्यांचं वय वर्ष हे पासष्ट वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर त्या ताईंना नववा हप्ता आला नव्हता आणि ज्या काय राहिलेल्या ताई असतील त्यांचा आत्ता दहाव्या हप्त्यासंदर्भात सहासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत किंवा पासष्ट वर्ष होऊन सहासष्ट वर्षात पदार्पण केलेल्या अशा ताईंना पैसे मिळणार नाहीत दहावा हप्ता. आणि आतापर्यंत या योजनेमध्ये जवळपास दोन कोटी त्रेपन्न लाखापर्यंत महिला आहेत. या महिलांनी नाव नोंदवलेलं आहे, मग यांना पैसे जमा झालेले आहेत. आता दहावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे तर बघा पंचवीस एप्रिल आजपासून. आज पंचवीस एप्रिल आहे, आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होते. साधारणतः याला तीन दिवस लागतील. मग पंचवीस तारखेनंतर सव्वीस सत्तावीस तारखेला लाडक्या बहिणीला पैसे येणार नाहीत. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस असे एकूण चार दिवस आहे. या चार दिवसामध्ये तुमचं जे जे डीबीटी लिंक बँक खातं आहे त्या बँक खात्यात हे पैसे जमा होते. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार थेट तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार जसे आत्तापर्यंत आलं. आता काही महिलांना हे पैसे दोन भागात मिळू शकतात. कसं बघा, तुम्हाला काही महिलांना आठवा आणि नववा जो हप्ता आहे तो सुद्धा दोन भागात मिळाला. काहींना आठवा हप्ता पंधराशे मिळाले, त्यानंतर परत त्यांना पाच दिवसांनी पंधराशे मिळाले. काही महिलांना डायरेक्ट आठवा आणि नववा तीन हजार रुपये एक रकमी त्यांच्या खात्यात आलं. तर असं सुद्धा काही महिलांच्या बाबतीत होऊ शकतं. काही महिलांना दहावा आणि अकरा हप्ता सोबत येऊ शकतं. काही महिलांना दहावा हप्ता पंधराशे रुपये आणि मग आठ दिवसांनी पुन्हा अकरा हप्ता पंधराशे असं होऊ शकतं, शक्यता आहे. परंतु पंचवीस एप्रिल आजपासून तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. तुम्ही चेक करायचे, पैसे आले असतील तुमचं डीबीटी जे लिंक अकाउंट आहे त्यांना.
काही महिलांना तुम्हाला सांगितलं होतं की टेक्निकल इश्यूमुळे आठवा नववा हप्ता आला नाही, त्याच ताईंना आता दहावा हप्ता चार हजार पाचशे रुपये येणार आहे, बाकीच्यांना रेग्युलर पंधराशे येतील. त्यामुळे तुम्हाला कुठलीही काळजी करायची नाहीये. तुम्ही जर अपात्र झाला असाल तर एकदा तुम्हाला एस एम एस थ्रू माहिती मिळते. जर तसं एस एम एस आला नसेल तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमचं स्टेटस ऑनलाईन चेक करता येईल, तुम्ही अपात्र झालात का, आतापर्यंत तुमच्या खात्यात किती पैसे जमा झाले, सगळी माहिती तुम्हाला ऑनलाईन पाहता येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटला जायचं आहे, तिथं लॉग इन I डीवर तुमचं log in I D password टाकायचा आहे, लॉग इन करायचं आहे आणि केलेल्या अर्जावर जायचं. तिथं तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती मिळते. फॉर्म कधी मंजूर झाला आहे, तुम्हाला पहिला हप्ता कधी आला आहे, नववा हप्ता कधी आला आहे, सगळी डिटेल माहिती असते आतापर्यंत. तिथं तुमचं स्टेटस अप्रूव्हल असेल तर समजायचं तुम्हाला दहावा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. दहाव्या हप्त्यात तुमच्या यादीवर नाव चेक करायचं तेच सांगितलंय. योजनेच्या वेबसाईटवर जा, लॉग इन करा, केलेल्या अर्जावर जा, तिथे तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती तुमची मिळून जाणार आहे. आता काही महिला आहेत त्यांना हप्ता जमा झाला नाही हे कसं पाहायचं आहे, ठीक आहे, ते सेम तुमचा अर्ज क्रमांक टाकायचा आहे, तीच माहिती. आता इथं कोण महिला पात्र होणार आहेत, कोण महिला अपात्र होणार आहे, पहिलं बघूया कोणत्या महिला पात्र आहेत ज्यांना आतापर्यंत नऊ हप्ते आले किंवा आठ हप्ते आले, टेक्निकल इश्यू राहिले, आता दहावा हप्ता सुद्धा त्यांना येणार आहे. तर अर्ज करणारी जी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी आहे. नंबर एक तुम्ही आहेत, तुमचं वय वर्षे एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावं. म्हणजे ज्या महिलांचं फॉर्म भरलाय हे एकवीस ते पासष्ट मध्ये, आता पासष्ट कंप्लीट असावं, ठीक आहे, म्हणजे पासष्ट वर्षापद पासष्ट कंप्लीट झालं याचा अर्थ तुम्ही सहासष्ट वर्षामध्ये आहात. आणि काही महिलांचं सहासष्ट वर्ष सुद्धा कंप्लीट झालंय, त्या ताईंना आता पैसे येणार नाहीत. ताईंनो किती पंधराशे रुपये जे येतात ते येणार नाही, त्यामुळे तुम्ही अपात्र झालात तर या योजनाची अट आहे एकवीस ते पासष्ट वर्ष. तुमच्या घरामध्ये तुमचं रेशन कार्ड, तुमचं कुटुंब म्हणजे तुमचं रेशन कार्ड आहे, गव्हर्नमेंटचा जो काय पुरावा आहे तुमचं कुटुंब हा रेशन कार्ड, त्या रेशन कार्डवर जेवढे व्यक्ती त्यातली कुठली एखादी व्यक्ती सरकारी नोकरी लागली असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. घरात तुमच्या ट्रॅक्टर असेल तर चालणार आहे, परंतु फोर व्हीलर गाडी असेल तर त्याचे सुद्धा पडताळणी चालू आहे. डायरेक्ट तो सुद्धा डाटा ट्रान्सफर केलेला आहे आर टी ओकडून. वार्षिक उत्पन्न तुमचं अडीच लाख रुपयापेक्षा कमीच असावं तरच तुम्हाला पैसे येतील, जास्त जर असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे येणार नाही. आणि तुमचं जे खातं आहे त्या डेबिट चालू असावं या अटीसह असतील सगळ्या क्लिअर तर लक्षात ठेवा तुम्हाला तुमचे जे पैसे आहेत हक्काचे तुमच्या खात्यामध्ये दहावा हप्ता येईल. आजपासून त्याचं वितरण प्रक्रिया सुरू होणार आहे. टोटल साधारणतः जर विचार केला महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे तर हे एक तीन बॅचच्या नुसार याची प प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. त्यामध्ये बारा बारा जिल्हे असू शकतात, कोणत्या जिल्ह्यात ते सांगता येत नाहीये. तुम्हाला पैसे आज जमा होतील.
ज्या महिलांना जमा झाले असतील त्या महिलांनी कमेंट करायची आहे की पैसे जमा झाले आणि किती जमा झाले त्याची सुद्धा कमेंट करायची आहे. ठीक आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. व्हॉट्सअपचं चॅनलसुद्धा सगळ्यांनी जॉईन करा, तिथंसुद्धा तुम्हाला या संदर्भात महत्त्वाची अपडेट मिळणार. ठीक आहे.